नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. माझी लाडकी बहीण योजनेत नाव नोंदणी करण्यासाठी राज्यातील सेतू केंद्र चालकांना 50 रुपये राज्य सरकार देणार आहे. त्यामुळे त्यांनी लाभार्थ्यांकडून पैसे घेतल्यास त्यांचा परवाना रद्द केला जाईल, असा इशारा राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल विधानसभा परिषदेत बोलताना दिलाय. या योजनेसाठी लाभार्थ्यांचे राशन कार्ड असेल तर त्यांना डोमिसाईलची गरज नाही. योजनेत नाव नोंदणी करण्यासाठी येणाऱ्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न सरकारने केला आहे. कुटुंबातील 2 महिलांना या योजनेचा लाभ घेता येईल, असेही फडणवीस यांनी यावेळी सांगितले. ते पुढे बोलताना म्हणाले की राज्याच्या विकासात भर घालणाऱ्या सर्व प्रकल्पांना मान्यता देण्यात येणार आहे. या प्रकल्पाचे काम लवकरच सुरू करण्यात येणार आहे. कोकणातील पाणी तापी नदीत आणण्याचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प राबवण्यात येणार आहे. केंद्र सरकारने वाढवण बंदराला मंजुरी दिली आहे. त्यामुळे या बंदराचा विकास गती करण्यात येईल. या बंदरामुळे राज्याच्या विकासाला चालना मिळण्यास मदत होईल. वेनगंगा नळगंगा नदी प्रकल्प पूर्ण केला जाईल. पेपरफुटी प्रकरणात कडक कायदा केला जाईल, असेही फडणवीस यांनी यावेळी सांगितले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.